नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सगळे? आपल्या रिअल ट्रेड मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांना मित्रांनो हार्दिक स्वागत. शेअर मार्केटमध्ये आपण काम करतेवेळी आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे हे आज आपण बघूया, जेणेकरून आपल्याला लॉस होणार नाही आणि प्रॉफिट चांगलं होईल. कमी प्रॉफिट होईल चालेल, पण लॉस जास्त होता कामा नये. तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणार असाल तर निफ्टी फिफ्टी इंडेक्स आहे. तर हा बघा, निफ्टी फिफ्टी इंडेक्स आहे. ह्या निफ्टी फिफ्टी इंडेक्सला आपण टॅप केल्यावरती आपल्याला ते निफ्टी फिफ्टीचे सगळे हे शेअर्स तुम्हाला बघायला भेटतील. महिंद्रा महिंद्रा आहे, बजाज फायनान्स आहे, एच डी एफ सी आहे, मारुती आहे, ग्रासिम आहे, भारती एअरटेल आहे, अपोलो आहे, बजाज फिन्सर्व आहे, I T C आहे, टाटा स्टील आहे. तर ह्यातल्या तुम्हाला कंपन्या तुमच्या या मागील अनुभवामध्ये, मागील वर्षाच्या काही अनुभवामध्ये तुम्हाला अशा कुठल्या कंपन्या दिसत आहेत की त्या पंधरा ते वीस वर्ष पुढे वाढतील, त्यांची प्रगती होईल आणि बंद होणार नाहीत, कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहतील. अशा कंपन्यांची चार ते पाच कंपन्यांची निवड करायची, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून टाकायची. त्यामध्ये आपल्याला एक शेअर घ्या, दोन शेअर घ्या, पाच घ्या, दहा घ्या, तुम्हाला जसं जमेल तसं तुमच्या डिलिव्हरीसाठी, होल्डिंगसाठी घेऊन ठेवायचं. दुसरं आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये तुम्हाला हे shares H D F C bank आहे, I C I C I, S B I आहे, ॲक्सिस आहे, कोटॅक आहे, बंधन आहे, फेडरल आहे, बँक बरोडा आहे, पंजाब आहे, I D F C आहे, you bank आहे. यातली तुम्हाला च दोन ते तीन बँका असे निवडायचे की त्यात तुम्हाला की पुढच्या काळामध्ये ही बँका खूप प्रगती करतील आणि चांगली प्रगती करेल. मार्केट मंदी आली तरी ते त्याच्यामध्ये परत ती रिव्हर्स घेऊन आपलं आहे त्या बजेटमध्ये जातील परत शेअरमध्ये, प्राईजमध्ये. कारण त्यांचे फंडामेंटल मोठे असले पाहिजे, ते कॅपिटल त्यांचं मोठं असलं, त्यांचा पसारा मोठा असला पाहिजे. अशा दोन ते तीन बँका निवडायच्या, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट चांगली करायची. अशी प्रत्येक कंपनीमध्ये दहा दहा टक्के आपली अमाऊंट टाकून द्यायची. त्यानंतर तुम्हाला फिन निफ्टी आहे. फायनान्स निफ्टीमध्ये गेलं तर फायनान्स कंपन्यामध्ये बजाज फिन्सर्व आहे, चांगले फायनान्स कंपन्या मोठ्या मोठ्या त्यामध्ये एक बघू शकता, I C I C I बघू शकता, I H H D F C finance बघू बघू शकता. सेन्सेक्स मधल्या कंपन्या तर त्या निफ्टी फिफ्टीमध्ये असणारच. आणि अशा कंपन्या तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली की तुमची होल्डिंग करा आणि तुम्ही तुमची होल्डिंग केल्यानंतर तुम्हाला साधारण सहा ते एक वर्ष तुम्हाला ह्या होल्डिंगमध्ये उलाढाल काय होते, एक ते दोन वर्ष तुम्हाला उलाढाल काय होते, तुम्ही हालचाल काय होते, तुम्हाला हे बघावं लागेल. आणि त्या हालचालीमध्ये तुम्हाला कुठले शेअर्स अप अँड डाऊन होतात, मंदीमध्ये काय होतं, मार्केट कुठल्या न्यूजवर पडतं, कुठल्या वेळेस पडतं, काय होतं, हे सगळं तुम्हाला तुम्हाला बघावं लागेल. तुम्हाला काही शेअर्स होल्डिंगमध्ये घ्यावे लागतील आणि चांगले ठेवावे लागतील, तर जेणेकरून तुम्हाला दिवाळी, प्रत्येक सणाला, प्रत्येक सीझनला काय होतं हे तुम्हाला कळलं पाहिजे. आता आपण आपले जाऊया ट्रेडिंगवरती. ट्रेडिंगमध्ये तुम्ही माणस आता काय होतं, नवीन नवीन येत येतात जे मार्केटमध्ये अकाउंट ओपन करून, ते महिन्या दोन महिन्यामध्ये त्यांना ऑप्शन ट्रेडिंग कळतं, त्यांना फ्युचर कळतं. पण तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगसाठीच लोकं येतात आणि ते पैसे लाखाचे दोन लाख, पाच लाख किंवा पाच हजाराचे पन्नास लाख करायला बघ स्वप्न बघत असतात. मित्रांनो, तुम्ही शिकलातच नाही. तुम्ही चार पाच वर्षाचा अनुभव तुम्हाला घ्यावा लागेल. तुम्ही कोणीही कुठलेही मास्टर ब्लास्टर असा शिकलेला असा, तुम्हाला चार ते पाच वर्ष मार्केटमध्ये घासावं लागेल. चार ते पाच पावसाळे बघावं लागतील, चार ते पाच पावसाळे मंदी बघावं लागेल, चार ते पाच पावसाळ्यांची सण सण कसे असतात ते बघावं लागेल. तुम्हाला हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला मार्केट कुठल्या प्राईजवरून कुठल्या प्राईजवर जातं, त्याचे price action, mindset, psychology, physically तुम्हाला सगळ्या गोष्टी झेलाव्या लागतील. आणि तुम्ही जर रिटेलर असाल, छोटे गरीब असाल, तर तुम्हाला मित्रांनो विनंती आहे माझी की तुम्ही ट्रेडिंग दोन वर्षात एक वर्ष करायचं नाही. मार्केटची उलाढाल फक्त तुम्ही निफ्टी फिफ्टीचं option chain, Nifty chart pattern, candle, तुमचं जोपर्यंत चार्टवरती तुमचं प्रभुत्व मिळत नाही, हा आता चार्ट बघा, ह्या चार्टवर तुमचं प्रभुत्व तुम्हाला मिळवता येत नाही तोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये ट्रेडिंग करायची नाही. तुम्ही एक पेपर ट्रेडिंग करा, असा एक पेपर फ्रंट पेज म्हणून ॲप आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्ही ते करू शकता. तुम्ही ह्या गोष्टी करून तुम्ही अनुभव घ्या की तुम्हाला काय करता येईल. आता हा चार्ट ग्रीन कॅन्डल कधी बनते, रेड कॅन्डल कधी बनते, मार्केट कुठल्या विशिष्ट रेंजवरती किती वेळ फिरत असतो, किती वेळ चालतं सगळं नाटक हे, आणि तुम्ही प्रॉफिट कधी होईल, लॉस कधी होईल, टाईम डिके म्हणजे काय, ऑप्शन चेन म्हणजे काय, निफ्टी इंडेक्स म्हणजे काय, त्याचं विकली एक्सपायरी, मंथली एक्सपायरी, हे सगळं तुम्हाला बघावं लागेल. कॉल पुट सेलिंग म्हणजे काय, बाईंग म्हणजे काय, हे तुम्हाला सगळं बघावं लागेल मित्रांनो. आता ऑप्शन चेन बघा कशी असते, ही ऑप्शन चेन तुम्हाला बघावं लागेल. ही बावीस तेवीस एप्रिलला फिन निफ्टीची एक्सपायरी आहे. त्यावेळेस फिन निफ्टी एक्सपायरी म्हणजे जेव्हा मार्केट अप जाणार असेल तेव्हा कॉल बाय करायचा असतो आणि मार्केट डाऊन जाणार असेल तेव्हा पुट बाय करायचा असतो. पण त्या ठराविक रेंज ज्या धरून जर तुम्ही एकवीस हजार शंभरचा कॉल बाय केला असेल आणि एकवीस हजार शंभरच्या एक रुपया जरी मग निफ्टी फिन निफ्टी खाली बंद झालं तर तुमचा प्रीमियम आहे ना हा एकशे सत्तर रुपयाचा हा झिरो होणार. हे लक्षात घ्या. तुम्हाला पुटमध्ये तसंच आहे, तुम्ही पुट बाय केला म्हणजे मार्केट पडणार असेल तर तुम्ही पुट बाय करता आणि मग तुम्ही एकवीस हजारचा पुट बाय केला आणि पंच्याऐंशी रुपयाचा प्रीमियम तुम्ही घेतला विकत, तर तुम्हाला जर एकवीस हजारच्या मार्केट भरपूर खाली शंभर दीडशे पॉईंट खाली बंद होत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॉफिट चांगला होत नाही. तुम्ही एकवीस हजारच्या एक रुपया जरी खाली बंद झाला तरी तुमचा प्र प्राईस झिरो होणार. का तर त्याला टाईम डिके, एक्सपायरी येते, संपला तिथं हिशोब. पाच दोन तीन रुपयावरती बंद होणार, पंच्याऐंशी रुपयाचे दोन तीन रुपये झाले, तुम्हाला पंच्याऐंशी रुपयाचे शंभर रुपये दीडशे रुपये झाले पाहिजे. तुम्हाला शंभर दीडशे पॉईंटची मुवमेंट भेटली पाहिजे डाऊन साईडला, तर तुम्ही तो पुट बाय करत असतो. अप साईडला कॉल साईडला पण तसंच आहे. तुम्ही एकशे सत्तर रुपयाचा कॉल बाय केला असेल आणि जर तुम्हाला जर प्रॉफिट हवा असेल, तुम्ही शेवटपर्यंत दुपारी ती साडेतीन वाजेपर्यंत होल्डिंग कराल तर तो दीडशे पॉईंट अप जाईल ना मार्केट निफ्टी, तेव्हा तुमचे एकशे सत्तरचे अडीचशे बनतील, हे लक्षात घ्या, किंवा सव्वा सव्वा दोनशे बनतील मित्रांनो. नाहीतर तुमचं एकशे एकवीस हजार एकशे पन्नास आणि एकशे एक हजार एकशे पंचावन्न एकशे साठ दोनशेला जरी बंद झालं तर तुमचे पस्तीस तीस रुपयेच होणार एकशे सत्तरचे, म्हणजे त्याच्यात प्रीमियम तेवढा येऊन थांबणार. एकशे सत्तर रुपये पस्तीस पस्तीस मा पस्तीस रुपये होणार म्हणजे तुमचे दीडशे रुपये गेले ना, तुमचे उडाले ना. मित्रांनो लक्षात घ्या, हे तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगच्या भानगडीत एक दीड वर्ष पडायचं नाही. तुम्ही कंटिन्यू अभ्यास कराल, तुम्ही रोज पेपर वर्क कराल, तुम्ही रोज व्हॉलेटिलिटी रोज दोन तीन तास त्यासाठी द्याल, मुवमेंट कशी तुमच्या डोक्यात नाही प्राईज ॲक्शन, हे ऑप्शनची तुमची तोंडपाठ झाली पाहिजे. हे ऑप्शनचे कुठल्या प्राईजवर गेल्यावरती किती प्रीमियम असू शकतो, एक्सपायरीला काय होऊ शकतो, सोमवारी काय होऊ शकतं, मंगळवारी काय होऊ शकतो, कुठल्या वाराला किती प्रीमियम होतो, मी घेतलेला प्रीमियम हा किती कमी होईल आणि किती वाढेल, हे तुमच्या डोक्यात तुमच्या झोपेत पण तुम्हाला कळलं पाहिजे. तर तुम्ही ट्रेडिंग करायची, नाहीतर कोणीही ट्रेडिंग करायची नाही. आणि स्कॅल्पिंग करणारे असतात ते तुम्हाला दाखवतात प्रॉफिट बिफिट सगळं दाखवतात, आम्ही पण प्रॉफिट काढून दाखवतो. पण मित्रांनो चार पाच वर्षाची मेहनत आहे, लॉकडाऊनपासून काम करतो आहे आम्ही.
आणि आम्ही भरपूर काही कमवलं पण, लॉस पण केला, प्रॉफिट पण केला आहे. सरासरी करत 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 आम्ही आता लॉस प्रॉफिटवर आलेलो आहे. आणि ते पण म्हणावं तसं मोठं प्रॉफिट नाही, पण आम्हाला तुम्हाला सावध करायचं आहे की तुम्हाला छोटे छोटे प्रॉफिट घ्यायचे आहे, मोठ्या प्रॉफिटवर जायचंच नाही. आणि ओव्हर ट्रेडिंग नाही, दिवसाला एकच ट्रेड, दोनच ट्रेड, कधी दोन वर्षानंतर ते पण. तुमच्या डोक्यात फिट झालं आहे की मी माझी अशी स्ट्रॅटर्जी, मी स्वतःची एक स्ट्रॅटर्जी बनवायची या सगळ्या अभ्यासातून की मी कुठली स्ट्रॅटर्जी लावली की मला प्रॉफिट होईल आणि मला हजार पंधराशे रोजचे कमवता येतील, त्याच्याखाली मला होताच कामा नाही, मला हा लॉसच झाला नाही पाहिजे, अशी स्ट्रॅटर्जी लावून बघा, त्याची बॅकटेस्ट करा. आणि मी मार्केट कुठेही गेलं, मार्केट अप जाऊ दे, डाऊन जाऊ दे, मार्केट कुठेही झालं तर मार्केट तुम्हाला ट्रॅप नाही झालं पाहिजे. तुम्ही आरामात बसून दिवसभर चार पाच तासामध्ये तुमचे दीड हजार दोन हजार निघाले पाहिजेत. अशी स्ट्रॅटर्जी लावूनच तुम्ही प्रॉफिट झालं तर तुम्ही क टिकाल. तुम्ही म्हणाल पाच दहा मिनटात मी कमवेन आणि बाहेर पडेन, होऊ शकत नाही. तुम्ही पाच दहा मिनटात जेवढे कमवाल ना तेवढे तुम्ही पुढच्या दिवशी घालवाल. तुम्ही महिना दोन महिने पण कमवाल, मी म्हणतो एक वर्ष कमवाल. अशा डोक्याला ताप किती करून घ्याल, टेन्शन किती करून घ्याल, बाकी इतर गोष्टी बिघडतील तर वेगळ्या. तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तुम्ही फास्ट कमवण्याच्या नादामध्ये तुम्ही भरपूर काही गमवू शकता. मित्रांनो, असं करू नका. तुम्हाला रोज आरामात जसं आपण आठ तास भरतो आणि पाचशे रुपये घेतो, तसं इथे आठ तास दिल्यानंतर तुम्हाला हजार दीड हजार मिळायला पाहिजेत. अशा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बघा, ह्याला गॅम्बलिंग, जुगारच्या दृष्टीने, लॉटरीच्या सिस्टीमने बघू नका, तुम्हाला तसं होणार नाही. मित्रांनो, ह्या आपले अनुभव आहेत आणि तुम्ही जर स्वतः जर जिद्द कराल तर तुम्ही फसाल, तुम्हाला भरपूर काय नुकसान सहन करावं लागेल आणि ह्याच्यामध्ये माणूस बरबाद होऊ शकतो. कारण की अभ्यासच तुमचा प्रॉपर नाही आणि तुम्ही एकटेच नाहीत ना हो, करोडो अब्जो लोकं इथे काम करायला बसलेत, ते एक्सपर्ट लोकं बसलेत, स्मार्ट मनीवाले बसलेत, ते तुम्हाला कमवायला बस देणार. तुम्ही म्हणणार नाही नाही मी पाच दहा मिनटात बाहेर पडून, असं होत नाही मित्रांनो. तुमच्यापेक्षा एक्सपर्ट डोक्याला लावून बसलेले माइंडसेट लोकं आहेत, असं होत नाही. त्याच्यापेक्षा तुम्हाला हुशारांचा हुशार व्हावं लागेल मार्केटमध्ये. मार्केटमध्ये तुम्हाला हुशारांचा हुशार व्हावं लागेल तर तुम्ही कमवू शकता. आता आपण येऊया आपल्या ऑप्शनच्या स्ट्रॅटर्जीवरती. मी काय करतो, ऑप्शन सेलिंग करतो, ती पण हेजिंग करून. जर मी कॉल बाय केला असेल तर कॉल सेल करतो. कॉल बाय कमी प्राईसचा, कॉल सेल मोठ्या प्राईसचा, सरासरी करून जो का प्रॉफिट निघेल तो आपला मार्केट. आता मी बाबा तुम्हाला एक्झाम्पल दिले, पुट सेल केलेला आहे मी. मी कुठला मिड कॅप निफ्टीचा सोमवारचा बावीस एप्रिलचा, आता आज रविवार आहे किंवा आज उद्या मी शुक्रवारीच होल्डिंग करून ठेवले, मला माहिती आहे काय होणार ते. मार्केट आता अप जायला शूट केले स्टार्ट केलेलं आहे, रिवर्स भरपूर पाचशे सातशे पॉईंट पडल्यानंतर, म्हणून मी त्या दिवशी प्रॉफिट काढून दुसरा पोझिशन बनवली. मिड कॅप निफ्टीचे मी दहा हजार सहाशेचा पुट सेल केला. माझा व्ह्यू असा आहे, माझं म्हणणं असं आहे की दहा हजार सहाशेच्या वरतीच मार्केट क्लोज होणार. जर सोमवारी मिड कॅप निफ्टीमध्ये एक्सपायरीमध्ये दहा हजार सहाशे एक रुपयाला जरी मिड कॅप निफ्टी बंद झालं तरी हे एकोणचाळीस रुपये झिरो होणार. आता एकोणचाळीस रुपये झिरो झाले म्हणजे मी हा एक दहा सहाशेचा पुट सेल केलेला आहे, मार्केट वर जाणार म्हणून मी हा पुट सेल कधी करतात, मार्केट अप जाणार असेल तेव्हा. नॉर्मली बायर्स किंवा रिटेलर किंवा नवीन असतात ते कॉल बाय करतात. आम्ही प्रोफेशनल लोकं दहा हजार सहाशेचा पुट्स आम्ही सेलिंग करतो, त्याला कॅपिटल तीस हजाराचं लागतं हेजिंग केल्यावरती, आणि असं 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 सेल केलं तर तुम्हाला ऐंशी नव्वद हजार लागतात, लाखाभराची अमाऊंट लागतेच लागते. आता हे एकोणचाळीस रुपये मी प्रीमियम सेल केला म्हणजे मी स्लो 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 कमवणार व्यवसाय व्याप व्यापारीसारखं, आणि हे झिरो सगळे पैसे माझ्या खिशात येणार.
चाळीस रुपयाला विकला आहे, एकोणचाळीस रुपये आहेत ते उरलेले, ते पण झिरो होणार. सोमवारी तर मार्केटला उघडला उघडला त्याचे पंधरा रुपये वीस रुपये शिल्लक राहतील आणि ते पण डे एंडिंगला बंद होईल. कारण की निफ्टी माझा व्ह्यू असा आहे दहा हजार सहाशेच्या वरती, सध्या दहा हजार सहाशे पन्नास साठ सत्तर आहे निफ्टी बँक निफ्टी. आणि ते झाल्यानंतर मी काय केलं आहे, बारा रुपये बत्तीस पैशाला पुट बाय केलेलं आहे, हा पण झिरो होणार आहे. दहा हजार चारशे पंचवीसला निफ्टी बँक निफ्टी मिड कॅप खाली येणारच नाही आहे, हा पण झिरो होणार आहे. आणि ते बारा रुपये इथून मायनस केले बेचाळीसमधनं, ते मग उरलेले पैसे माझे, हा प्रॉफिट माझा आहे. आणि हे झिरो आज हा चुकून जर मार्केटने माझ्या विरुद्ध काम केलं तर हा दहा हजार चारशे पंचवीसचा पुट बारा रुपयावरून एकशे वीस पण जाऊ शकतो, पन्नास पण जाऊ शकतो आणि मग सेलिंग केलेल्यामध्ये मला लॉस होऊ शकतो. हा एकोणचाळीसचा प्रीमियम सव्वाशे शंभर जाऊ शकतो. हेजिंग केल्यामुळे मला तेवढा लॉस होणार नाही. मग मी स्टॉप लॉस लावून ठेवणार दर दिवशी. सोमवारी उठल्यावर मी काय करणार, मार्केट बघणार किती डाऊन आहे आणि मी वीसच्या फरकाने, वीस रुपयाच्या प्रीमियमच्या फरकाने अप साईडला सेलिंगमध्ये पुट सेल केलं, त्यामध्ये स्टॉप लॉस लावणार. जर रिव्हर्स माझ्या विरुद्ध काम झालं तर ते स्टॉप लॉस हिटवून मी सेफमध्ये बाहेर पडेन, प्रॉफिटमध्येच किंवा कमी लॉसमध्ये. पण मी जास्त लॉस न करत नाही, पाचशे चारशेचा लॉस करायचं पण काढताना प्रॉफिट दिवसाला दोन हजारचा काढायचं. आता तुम्हाला ॲनालिसमध्ये बघा दाखवतो मी तुम्हाला. ॲनालिसमध्ये मी आपण ह्याला हे जे दाखवतं ॲप दाखवतं की ॲनालिसमध्ये तुम्हाला प्रॉफिट लॉस किती होऊ शकतो. आता आपण हे ट्रेड घेतलेलं आहे बघा, हे आलेख पण दाखवतो तुम्हाला, I V implied volatility Greek सगळं दाखवतो. आता बघा मला मॅक्सिमम प्रॉफिट अनलिमिटेड होऊ शकतो आणि मॅक्झिमम लॉस एक हजार बावीसचा होऊ शकतो, हे दाखवलेलं आहे. आता ह्याच्यात असं का दाखवलं, कारण ह्याच्यात मी बँक निफ्टीचा कॉल बाय केलेला आहे म्हणून अनलिमिटेड प्रॉफिट दाखवते मला. कारण का मी ह्याच्यात ही एक पोझिशन एक्झिट केली तर मला ते बावीस दो दोन हजारचं मला प्रॉफिट दाखवते. आता बघा मी बहात्तर रुपये सा अडुसष्ट रुपयाला बँक निफ्टीचा जूनचा पंचावन्न हजाराचा पंचावन्न हजार पाचशेचा कॉल बाय करून ठेवला आहे. मला माहिती आहे की जूनमध्ये पर्यंत आता स फोर्टी सेवन चाललेला बँक निफ्टी जूनपर्यंत पंचावन्न हजार क्रॉस पण करू शकतो, साठ पण जाईल किंवा पन्नास पंचावन्न पण जाईल. ऑल ओव्हर मला प्रॉफिटच होईल त्यामध्ये, म्हणून मी ही पोझिशन बनवलेली आहे, जेणेकरून मला माझा व्ह्यू क्लिअर झालेला आहे. मी लॉस पण जाणार नाही हे नाईंटी पर्सेंट तरी शक्यता आहे, कारण की मी पाच पावसाळे बघितले, पाच वर्ष काय काम करतो आहे. मार्केट हे पं अडुसष्ट रुपयाचा प्रीमियम मित्रांनो सहाशे पण जाऊ शकतो, आठ बाराशे पण जाऊ शकतो, मला वीस पंचवीस हजारचा प्रॉफिट पण होऊ शकतो. तिथपर्यंत मी होल्ड करणार आहे. मी जूनच्या एक्सपायरीपर्यंत थांबणार आहे. जर त्या दरम्यान मला जर वीस पंचवीस हजार भेटत आहेत तर मी अगोदर एक्झिट होऊन जाईन. मला अपेक्षेपेक्षा जास्त मिळायला लागले की मी एक्झिट होणार. ठरलेलं टार्गेट आहे, वीस पंचवीस हजार झाले एक्झिट व्हायचं, पंधरा झाले तरी एक्झिट व्हायचं, पण तोपर्यंत थांबायचं. जर दहा पंधरा हजार होत आहेत तर मग नक्की पंचवीस हजार होणार, कारण की मार्केट त्या मुमेंटनी जाणार पुढे. बँक निफ्टीचा मी वेगळा कॉल घेऊन ठेवला आहे, नऊशे रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत. याची मला नऊशे रुपयाचे मित्रांनो विचार करा, जर पंधरा हजार झाले तरी कुठच्या कुठे झालं. एक इन्व्हेस्टमेंट हो, एफ डी कशी असते म्युच्युअल फंडला, एफ डी रिटर्न मोठं लॉंग असल्यासाठी आपण पोझिशन घेतलेली आहे मित्रांनो. आणि आज सध्या आपल्याला त्या फ्रायडेला जे पोझिशन बनवले मिड कॅप निफ्टीची, त्यामध्ये आपल्याला सध्या आपल्याला एकशे अठ्ठ्याहत्तर प्रॉफिट दाखवते. त्यातून पासष्ट मायनस केले तर ते आपल्याला साधारण एकशे अठरा वगैरे होत आहेत मित्रांनो. आता सोमवारी बघूया आपण, आपला व्हिडिओ टाकीन प्रॉफिटचा, त्यावेळेस तुम्हाला दाखवेन मी मिड कॅप निफ्टीमध्ये आपला पोझिशनचं काय झालं, लॉस झालं तरी दाखवेन आणि प्रॉफिट झालं तरी दाखवेन. त्यानंतर आपण परत नवीन पोझिशन बनवू शकतो. सकाळ सकाळ प्रॉफिट झालं तर आपण अजून एक पोझिशन बनवायची सेलिंगमध्ये. सेलिंगमध्ये मित्रांनो प्रॉफिट चांगलं आहे. टाईम डिके, मार्केट तुमच्या बाजूने काम करतं. टाईम डिके, एक्सपायरी, परत रेंज बाउंड, तिकडला तिकडे फिरत राहिलं तरी आपलं प्रॉफिट आहे. मार्केट अप गेलं तरी आपलं प्रॉफिट आहे. आणि टाईम डिकेचा विषय, हे तीन प्रॉब्लेम आपल्या बाजूने असतात. आणि आपल्या निगेटिव्ह काय असतं, market one side movement down साईडला फास्ट दिली तरच आपण लॉस होणार, नाही तर लॉस होणार नाही मित्रांनो. अशामुळे आम्ही जे स्मार्ट मनीवाले प्रोफेशनल लोक असतात ते त्यांना स्वतःची स्ट्रॅटर्जी एक फिक्स करतात आणि आम्ही ह्या एका स्ट्रॅटर्जीवरतीच काम करतो. त्यामध्ये डेली दीड हजार दोन हजार रुपये प्रॉफिट काढत असतो. आणि हे करण्यासाठी आम्हाला चार ते पाच वर्ष वाट बघावी लागली, कारण की स आपण सगळे प्रयोग करून बघितले. बाईंग केलं, पुट बाईंग केलं, कॉल बाईंग केलं, होल्डिंग केलं, सगळं केलं. त्यामध्ये आपली सायकोलॉजी, आपले माइंडसेट, प्राईस ॲक्शन वेगवेगळ्या प्रकारे काम करत होतो. थोडं लालचमध्ये गेल्यावरती पण आपल्याला प्रॉफिट लॉस होत होता. पण आत्ता तसं करून चालणार नाही मित्रांनो, आपल्याला प्रॉफिटच पाहिजे कंटिन्यू, कारण की आपण जे काही लॉस झालेलं असतं ते आपल्याला कवर करत असेल तर आपल्याला हे करणं फार गरजेचं असतं. म्हणून मित्रांनो रिटेलर नवीन लोकांना आम्ही हे सांगत असतो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपला ॲप्रिशिएट करा, सबस्क्राईब जरूर करा आणि कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.